छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांनी मुंबईत लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी व्यक्त केली आहे. त्यांनी या संबंधित आपली इच्छा एमआयएमचे अध्यक्ष ओवेसी यांच्याकडे बोलून दाखवली. त्यांना ही विनंती ओवेसी यांनी मान्य केली तर एमआयएमला छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभेसाठी नवा उमेदवार यावेळी शोधावा लागणार आहे.
खासदार इम्तियाज जलील पुढे बोलताना म्हणाले की, संभाजीनगरमधून एमआयएमने कोणताही उमेदवार उभा केला तरी तो निवडून येईल, असे त्यांनी यावेळी म्हटले. मुंबईच्या एमआयएम कार्यकर्त्यांसोबत छत्रपती संभाजीनगरमध्ये गुरुवारी एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मुंबईतील एमआयएमचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनीही इम्तियाज जलील यांना मुंबईतून लढवावे अशी इच्छा यावेळी व्यक्त केली. खासदार इम्तियाज जलील म्हणाले की, मुंबईत कोणत्या मतदारसंघातून मी निवडणूक लढवण्यास तयार आहे हे मी अजून सांगणार नाही. पण आम्ही पक्षाकडे इच्छा व्यक्त केली असून अठरा तारखेला होणाऱ्या बैठकीत ओवेसी काय निर्णय घेणार याकडे आमचे लक्ष लागल्याचे त्यांनी म्हटले आहे. तर धुळे, मालेगावसह विदर्भात दोन मतदारसंघात आम्ही तयारी करत आहोत. मी जरी मुंबईतून निवडणूक लढवली तरी संभाजीनगरात खूप उमेदवार आहे जे निवडून येतील, असे यावेळी ते म्हणाले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.